नमस्कार बंधू भगिनींनो, sadhan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज जो विषय मी आपणासमोर घेऊन आलोय हा विषय आपणासमोर मांडण्यापूर्वी मी एक विषय क्लिअर करू इच्छितो की sadhan Satya चॅनल कोणत्याही वादविवादामध्ये कधीही पडत नाही. कोणत्याही प्रकारचं मार्केटिंग, कोणत्याही प्रकारचं प्रसिद्धीत येण्यासाठी कोणतंही विवादित वाक्य मी उच्चारत नाही. हे आमच्या चॅनलचं कर्तव्य नाही, हे आम्हाला मान्यही नाही. केवळ समाजामध्ये सत्य माहिती प्रसारित करणं, जनकल्याणासाठी धडपडणं हेच माझ्या चॅनलचा उद्देश आहे. परंतु विषय काळूबाईचा आहे आणि काळेश्वरीवर लावलेले हे लांछन पुसण्यासाठी किंवा लोकांच्या मध्ये जागरूकता आणण्यासाठी हे मी व्हिडिओ बनवत आहे. खरं पाहिलं तर एक दोन दिवसापूर्वी माझ्या शिष्यानं एक व्हिडिओ मला पाठवलं. या व्हिडिओमध्ये एक ताई होत्या आणि या ताई अशा बोलत होत्या की काळूबाईची मूर्ती घरामध्ये स्थापन करू नये. ही मूर्ती जर घरामध्ये स्थापन केली तर चेडेगोटे भूते तुमच्या घरी येतील आणि काळूबाईची मूर्ती कधीही घरी स्थापन होत नाही, असं हे व्हिडिओ होतं. या ताईंना देखील माझं म्हणणं आहे, सांगणं आहे की केवळ लोकांच्यातलं अज्ञान दूर करण्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला उत्तर देण्यासाठी नाहीये किंवा तुम्हाला उत्तर द्यावं इतक्याही आपण मोठ्या नाहीये आणि त्या ताईंचं नाव घेऊन त्यांना मी मोठंही करणार नाही. सर्वप्रथम मी आपणास हे सांगू इच्छितो की आपल्या समाजामध्ये अनेक जे गुरु होऊन बसलेले आहेत ते गुरु झाले का त्यांना कोणी गुरु केलं का ते प्री प्लॅनिंगनं गुरु झाले, हा विषय रिसर्च आहे. कारण काही काही लोक असे आहेत ज्यांना कवडीचंही ज्ञान नाही, दीड दमडीचंही ज्ञान नाहीये आणि समाजामध्ये सोशल मीडियावरती हे ज्ञान वाटत फिरत असतात. प्रश्न असा आहे की kalubai ही कोण? तर kalubai हा शब्द अपभ्रंश झालेला आहे. तिचं मूळ नाव आहे काली माता. kalubai ही साक्षात काली माता आहे. आता जर पुराण काळामध्ये आपण गेलो तर पुराण काळामध्ये गेल्यानंतर महाकालीनं जो अवतार घेतला, उग्र अवतार, रौद्र अवतार आणि राक्षसांचा तिनं संहार केला, राक्षसांना संपवून टाकलं.
आता अनेक लोक अशा काही बालिश कल्पनेमध्ये असतात की कालीमातेनं राक्षसांना मारण्यासाठी जो अवतार घेतलाय, 10 हात, हातामध्ये हत्यार वगैरे, हातात रक्त, ते जीभ बाहेर काढलेली, आज सुद्धा ती तशीच बसलेली आहे का? तर नाही. कारण ज्या उद्देशासाठी महाकालीचा अवतार झाला तो उद्देश पूर्ण झाला. आता काली जे करत आहे ते प्रत्यक्षात ती येऊन कोणाचं रक्त पिणार नाहीये. ती आता सूक्ष्म रूपामध्ये सर्वत्र दुर्जनांचा, असत्याचा नाश करत फिरत आहे. म्हणजे ती आता हात घेऊन अशीच बसली का हत्यार घेऊन रक्तपीत? नाही. तो जो पार्ट होता तो संपला. आता इथून पुढं ती जनकल्याणाचं काम करत आहे. आता विषय असा आहे की ही महाकाली मांढरगडावरती लाख्यासुराचा वध करण्यासाठी आली होती. तिनं लाख्यासुराचा वध केला, ते कार्य संपलं. परंतु आज ती मांढरगडावरती का थांबलेली आहे? तर जनकल्याण करण्यासाठी. अनेक लोक म्हणतात की kalubai हा महाकालीचा सौम्य अवतार आहे. सौम्य आणि रौद्र अवतार असं काही नाहीये. ती आपली आई आहे, तो तिचा मातृ अवतार आहे. आईच्या अवतारात आपलं कल्याण करण्यासाठी ती तिथं बसलेली आहे. आता विषय आला चेडे गोटे आणि भूत. प्रश्न असा आहे की चेडे गोटे भूते ह्या सर्वांनी किंवा भूत प्रेत पिशाच, ह्या ताईंना अजून सांगतो, अजून महाकाली जोडीला कोण कोणच सांगतो, भूत प्रेत पिशाचे, शाकिनी डाकिनी, राक्षस, भैरव, बरंच कोण कोण होतं महाकालीच्या बरोबर. आणि यांनी युद्धामध्ये तिला मदत केली, अनेक दैत्यांना मारण्यामध्ये त्यांना मदत केली आणि हे तिचं सैन्य देखील आज शांत झालेलं आहे. तो कार्य संपलेला आहे. आज केवळ भक्तांसाठी धावून येण्यासाठी ही काळूआई अर्थात महाकाली कार्य करत असते. आता यांचा प्रश्न असा होता की जर काळूबाईला घरामध्ये तिची मूर्ती स्थापना केली तर भूते आणि चेडे घरी येतील. हा प्रश्न इतका चुकीचा आहे. समाजामध्ये इतकी भ्रामक कल्पना पिसरली जात्या. या ताईंना माझी नम्र विनंती आहे की अगोदरच माझ्या काळूआईच्या विषयी अत्यंत चुकीचा दुष्प्रभाव केला, अनेकांनी आपापली दुकानं चालवली आणि त्यात भर म्हणून तुम्ही आणखीन हे वाक्य टाकलं. तर काळूआईची मूर्ती घरी आणायची का आणि ती आली तर चेडेगोटे घरी येतील का? याच्या अगोदर या ताईंना माझा पहिला प्रश्न असा आहे की माझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर ते शिवशंभोला घरी आणायचं का?
कारण तुम्ही म्हणताय की काळूबाईला म्हणजे महाकालीला घरी आणायचं नाही. जर तुम्हाला नॉलेज, तुमच्या नॉलेजमध्ये भर टाकण्यासाठी सांगतोय, ती महाकाली आहे, याचा अर्थ तुम्ही म्हणताय की महाकालीची मूर्ती फोटो घरी आणायचा नाही. तर माझा उलट प्रश्न तुम्हाला आहे की शिवशंभोची शिवलिंग, अगदी शिवलिंग पकडा किंवा फोटो जे काय असेल ते घरी स्थापन करायचं का नाही? कारण जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की महाकालीचं सैन्य बरोबर येईल, तर हे खरं सैन्य आहे कोणाचं? भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी, काकिनी, कामिनी ह्या सर्व दुष्ट शक्ती, राक्षस, तामसी शक्ती, हे सैन्य शिवाचं आहे, शिवशंभोचं आहे. मग आम्हाला आजपासून शिवशंभोला सुद्धा घरी आणता येणार नाही, कारण तो शिवशंभो आला तर त्याचं सैन्य सुद्धा आमच्या घरी आलं. मग तर याचं उत्तर तुमचं आहे का? नाही देता येणार तुम्हाला उत्तर, मीच देतो उत्तर. पहिला विषय असा आहे की 11व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णानं ज्यावेळेला विश्वरूप दर्शन दाखवलं त्यामध्ये राक्षसामध्ये पण तो, भूतामध्ये पण तो, प्रेतामध्ये पण, सर्वत्र तो, सर्वत्र तो. आणि ज्या वेळेला मी कृष्णाला शरण जातोय, काळूबाईला शरण जातोय, शिवाला शरण जातोय, त्यावेळेला त्या शिवशंभोची, काळेश्वरीची माझ्यावरती कृपा होत आहे. ज्यावेळेला ती माझ्यावरती कृपा करत आहे त्यावेळेला तिचं सर्व सैन्य, त्या सर्व सैन्याची देखील माझ्यावर कृपा होईल. कारण सैन्याचा मेन मालक आपणच म्हणला होता ना व्हिडिओमध्ये की ती 52 चेड्याची मालकी नाही, तर ते चेडे असतील किंवा 52 वीर असतील किंवा अजून राक्षस असतील, हे तिच्या आज्ञेनं काम करतील. मग माझी काळूबाई जर मी माझ्या घरी आणली तर ते चेडे गोटे, हे राक्षस, या तामची शक्ती मला त्रास देऊ शकत नाहीत, कारण त्याच्या मालकिनींची कृपा माझ्यावरती आहे. या शिवशंभोला जर मी घरी आणलं तर त्या शिवशंभोची माझ्यावरती कृपा आहे, त्यामुळे ह्या तामची शक्ती मला त्रास न देता माझं रक्षण करण्यासाठी काम करतील. दुसरा विषय, काळूबाईच्या विषयी गैरसमज पसरवणाऱ्या लोकांना मी सांगू इच्छितो, अगोदर तुमच्या मेकअप मधून त्या माळा, ती कपडे हे घालण्यातून तुम्हाला जर वेळ असेल तर थोडा शास्त्रांचा अभ्यास करा, थोडासा जप करा. लोकांना दाखवण्यासाठी साधना वापरू नका. कॅमेरे पुढे कोणी साधना करून दाखवेल. साधना ह्या एकांतामध्ये केल्या जातात. साधना करा, जप करा. तुम्हाला कोणी जर गुरु असतील, मला नाही वाटत गुरु असतील, असतील तर त्यांच्याकडून थोडं शिकून घ्या. आणि या साधना करून तुम्ही काली मातेचं खरं तत्व काय आहे, पार्वती मातेचं खरं तत्व काय आहे, शिवशंभोचं खरं तत्व काय आहे हे जाणून घ्या. काळूबाईसारखा दयाळू, मायाळू, कनवाळू अवतारच नाही दुसरा. आज सुद्धा अनेक लोक माझ्याकडे येतात, काळूबाईचे अनुभव सांगतात.
चमत्कारिक अनुभव, विचाराच्या पलीकडचे अनुभव ही माझी काळूआई कृपा करते. ज्यांना कोणी नाही, तुम्ही पाहिलं असेल, हे काली शिव हे पती पत्नी जे आहेत ना, या ईश्वराच्या अवतारानं केवळ समाजाला दिलेलं आहे, जनकल्याणासाठी केलंय. तिचा पती शिवशंभो यानं हे विश्वसृष्टी वाचवण्यासाठी हलाहल विष पिलं, तर त्याची पत्नी महाकाली पार्वती जे कोणी म्हणाल ते, हिनं लोकांना वाचवण्यासाठी रक्तप्राशन केलं. यांनी केवळ दिलंय आपल्याला. ज्यांना कोणी जवळ करत नाही त्यांना सुद्धा या दोघांनी जवळ केलेलं आहे. अशी कनवाळू मायाळू काळूआई हिची मूर्ती घरी आणण्यासाठी भाग्य लागतं. सैतानांच्या आणि राक्षसांच्या घरी येत नाही, कारण जे सैतान असतात, जे दुष्कर्म करणार असतात, जे भोंदू असतात, जे वाईट असतात, त्यांना काळूआईची भीती वाटते, कारण दुष्कर्म करणाऱ्याला काळूआई सोडत नाही. म्हणून सांगतो, जे भाग्यवान असतात, जे पुण्यवान असतात, जे खरे भक्त असतात, त्यांच्याच घरी kalubai येते. इतर लोक तिला घाबरून पळून जातात, कारण काली मातेला कोण घाबरतं? राक्षस, मनुष्य नाही, ती लेकरं नाही. आणि अजून एकदा ताईंना सांगतो, माझी काळूआई आहे ना, तिला जर आपण वाघिणीची उपमा दिली तर वाघिणीची भीती वाघिणाच्या पिल्लांना वाटत नाही. आज आपण, तुम्ही गेलाय का नाही मला माहित नाही मांढरगडावरती, आणि गेला असेल तर कदाचित गर्दीमध्ये गेला नसाल. यात्रे दिवशी जा, तिथं पहा, लाखो लोक आईच्या मूर्त्या घेऊन आलेले असतात आणि ती मूर्ती म्हणजे प्रत्येक भक्ताचं काळीज आहे. तुमच्या या वक्तव्यामुळं लाखो भक्तांच्या हृदयाला ठेच पोचली, भक्तीला श्रद्धेला ठेच पोचली. उलट तुम्ही एक माफी मागण्याचा एक व्हिडिओ पाठवलं पाहिजे की माझ्याकडून चूक झाली, मी चुकीचं बोलले. हे चूक करू नका. आणि आजपर्यंत जेवढे पण लोक आहेत जे काळूबाईचं नाव घेऊन काळूबाईची भीती घालून स्वतःची दुकानं चालवत आहेत, ह्या लोकांना मी सांगतोय, एक दिवस काळूबाईची वक्रदृष्टी जर झाली तर मग तुम्हाला कळेल ती खरी कोण आहे ते. म्हणून ह्या माझ्या काळूबाईच्या विषयी, या आदिशक्तीच्या विषयी भ्रम पसरू नका. तुम्हाला प्रसिद्ध व्हायचं असेल तर इतर मार्गाने व्हा, स्वतःच्या कर्तृत्वाने प्रसिद्ध व्हा. राजकारण्यांच्या सारखं विवादित बयान, विवादित वाक्य वापरून प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करू नका. यामध्ये आपल्या हिंदू धर्माचा अपमान होतोय. मी नेहमी म्हणतो, आपल्याला जनतेसमोर, लोकांच्या समोर, तुम्ही गुरु आहात ना, तर गुरुचं कर्तव्य आहे की लोकांच्या समोर खरं ज्ञान प्रसारित करणं. आज महाकालीसारख्या, काळूबाईसारख्या कनवाळू मायाळू आदिशक्तीच्या, साक्षात आदिशक्तीच्या अवताराविषयी आपण काही बोलू नका.
आणि ज्यांना कोणाला आपल्या घरी आईची मूर्ती स्थापन करायची असेल बिनधास्त करा. काळूबाईचं संचार येत असेल आनंदाची गोष्ट आहे. काळूबाईचं जे काय असेल ते बिनधास्त करा. कोणाच्या वक्तव्याला घाबरून भिवून बसू नका. काळूबाईची कृपा होते, 100% होते. आणि आपल्या लेकरांना काळूबाई सांभाळते, लेकरांना आईची भीती वाटत नाही. त्यामुळे 100% काळूबाईची मूर्ती घरी स्थापन करा. 100% नाही, 1000%, लाख टक्के आपल्या आपल्या घरी काळूबाईची मूर्ती आनंदाने स्थापन करा. आईची कृपाच होईल. कुठला चेडा गोटा कुठलं भूत प्रेत पिशाच तुमच्या घरी येऊ शकत नाही, कारण आईची कृपा असेल तुमच्यावरती. आणि ज्याच्यावरती काळीची कृपा आहे त्याच्यावरती विश्व कृपा करतं. आणि ज्याच्या घरी काळीचं पाऊल लागतं, काळूबाईचं पाऊल लागतं, त्याचं भाग्य बदलतं. आणि आमच्या मराठीमध्ये एक वाक्य आहे, ज्याच्या घरी मांढरची काळी त्याच्या घरी रोज दिवाळी. आलं लक्षात? म्हणून भाग्यवंताच्या घरी काळेश्वरी येत असते. तर माझा उद्देश कोणाला चुकीचं बोलणं किंवा कोणाला चुकीचं दाखवणं असा नसून माझा एकच उद्देश होता की माझ्या काळूबाईच्या विषयी जर चुकीचं कोण बोललं तर मीही गप्प बसणार नाही. इथून पुढं आपण काळूबाईच्या विषयी चुकीचं बोलाल, मीही त्याचं उत्तर देत राहीन. काळूबाईच्या विषयी आपण चांगलं बोलाल, आपलं नक्की स्वागतच असेल. अभ्यास करून नक्कीच बोला. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.